गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कापसाच्या वेचण्या झाल्यानंतर ओलिताच्या ठिकाणी कपाशीला पाणी देऊन फरदडीचा कापूस वेचू नये, असे आवाहन तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. फरदड कपाशीला पाणी दिल्याने फुले आणि बोंडे लागण्यात अनियमितता येऊन गुलाबी बोंडअळीला खाद्य तयार होते. त्यामुळे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आणखी मोठ्या प्रमाणावर वाढतो. डिसेंबर महिन्यात कपाशीच्या नख्यांमध्ये गुलाबी बोंडअळी सुप्त अवस्थेत जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पुढील हंगामात अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कपाशीच्या शेतातील अळीचे अवशेष नष्ट करणे आवश्यक आहे. डिसेंबर महिन्यानंतर कपाशीचे पीक ठेवल्याने गुलाबी बोंड अळीला सतत बोंडे उपलब्ध होऊन गुलाबी बोंडअळीचा प्रसार आणखी झपाट्याने वाढतो. डिसेंबर महिन्यानंतर बोंडअळीला खाद्य उपलब्ध नसल्यास अळी सुप्तावस्थेत जाते. त्यामुळे फरदडीमुळे जीवनक्रम चालू राहून पुढील हंगामात लागवड करण्यात येणाऱ्या कापूस पिकांवर बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत कापसाची फरदड घेऊ नये, याकरिता कापूस पिकाचा चुरा करणारे यंत्राचा वापर करावा आणि तयार झालेल्या पिकांचा चुरा गोळा करून सेंद्रिय खतामध्ये रूपांतरित करावा. पीक काढल्यानंतर खोल नांगरणी करून जमीन उन्हात चांगली तापू द्यावी. पीक काढल्यानंतर कपाशीचे झाड व्यवस्थित न उघडलेली कीडग्रस्त बोंडे आणि पालापाचोळा नष्ट करून शेत स्वच्छ ठेवावे. फरदडीच्या कपाशीमध्ये लागणाऱ्या बोंडाचे पोषण चांगले होत नाही, त्यामुळे धाग्याची मजबूती आणि रुईचा उतारा घटून कापसाला बाजारभाव कमी मिळतो. तसेच कापसाची फरदड घेतल्यास कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. कापूस पिकांचा कालावधी जसा जसा वाढत जातो तसे तसे त्यामधील बीटी प्रथिनांचे प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे बोंडअळीमध्ये बीटी प्रथिनांविरुद्ध प्रतिकार क्षमता निर्माण होते. त्यामुळे पुढील हंगामात बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता जास्त असते. म्हणून पुढील हंगामात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी फरदडीचा कापूस न घेण्याचे आवाहन कृषी सहाय्यक जी. जे. देशमुख यांनी तालुका कृषी अधिकारी अनिल कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली केले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.